नमस्कार मित्रांनो, आज आपण गुरुचरित्राच्या पाचव्या अध्यायातील भावार्थ समजून घेणार आहोत. कलियुगातील पिठापूर या नगरात राहणाऱ्या आपळराज आणि सुमती या श्रद्धावान दाम्पत्याने आपल्या अखंड ईश्वरभक्ती, धर्मपालन आणि पवित्र आचरणाच्या बळावर देवी कृपा कशी प्राप्त केली आणि उत्तम संततीचा लाभ कसा झाला याचा याची पवित्र कथा या अध्यायामध्ये सांगितली आहे. ईश्वरावर दृढ विश्वास असेल, भक्ती निस्वार्थ असेल आणि आचरण शुद्ध असेल तर परमेश्वर स्वतः आपल्या भक्ताच्या जीवनात अवतरतो. हा दिव्य संदेश आपल्याला या अध्यायातून मिळतो. चला तर मित्रांनो, आता गुरुचरित्राच्या पाचव्या अध्यायाचा भावार्थ समजून घेऊया. कलियुगात पिठापूर या दक्षिण भारतातील एका नगरात आपळराज आणि सुमती हे ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. त्यांना पुष्कळ मुले झाली, पण त्यातील दोनच जगली. त्यातील एक आंधळा तर दुसरा पांगळा होता. आपल्या कुळाचा उद्धार करणारा सद्गुणी मुलगा असावा ही त्या दाम्पत्याची फार इच्छा होती. एकदा त्या ब्राह्मणाकडे पितृश्राद्ध होते. भोजन तयार होते. ब्राह्मण अजून जेवायचे होते. तेवढ्यात भिक्षुकाच्या वेशात दत्त महाराज तेथे भिक्षा मागायला आले. तेव्हा सुमतीने त्यांना भिक्षा घातली आणि नमस्कार केला. दत्तांनी त्यावेळी सुमतीला माते, जननी असे म्हटले व इष्टकामना पूर्ण होतील तेव्हा काय पाहिजे ते माग असे सांगितले. सुमती म्हणाली, तुम्हीच पुत्ररूपाने माझ्या पोटी जन्म घ्या आणि माझे दैन्य दूर करा. तथास्तु असा आशीर्वाद देऊन दत्त म्हणाले, जो पुत्र तुम्हाला होईल त्याच्या मनासारखे सर्व होऊ द्या. त्याच्यावर तुमचे सांगणे लादल्या लादल्यास तो निघून जाईल. नंतर भिक्षुक तेथेच अदृश्य झाला. सुमतीने घडलेला सर्व प्रसंग आपल्या पतीला सांगितला. ब्राह्मण भोजनाआधीच भिक्षुकाला अन्नदान दिले म्हणून पतीची क्षमा मागितली. तेथेच तिचे बोलणे ऐकून ब्राह्मणाच्या मनाला संतोष झाला. तो म्हणाला, पतिव्रते, हे तू चांगले केलेस. त्यामुळे माझे पितर तृप्त झाले. पितरांसाठी म्हणून आम्ही कर्म करावे व ते विष्णूला अर्पण करावे, तो त्याने साक्षात आमच्या घरी येऊन भिक्षा स्वीकारावी याचे नवल त्याला वाटले. पुढे कालांतराने सुमतीला पुत्र झाला. त्याचे नाव श्रीपाद ठेवले, कारण तो त्रिमूर्ती दत्ताने भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी स्वतःच घेतलेला अवतार होता. पुढे त्या ब्राह्मणाने सातव्या वर्षी त्या मुलाची मुंज केली. श्रीपाद पुढे वेदपठण शिकला. मीमांसा, तर्क इत्यादी शास्त्रांचे तो सविस्तर विवरण करू लागला. आचारधर्म, व्यावहारिक धर्म, पाश्चात्यांचे प्रकार हे तो सर्वांना सांगू लागला. ते ऐकून नगरातील सर्व लोक नवल करीत होते. हा पुढे मोठा कर्तृत्ववान अवतार होईल असे म्हणत. वेदांतातील भाष्याचा अर्थ तो ब्राह्मणांना सांगत असे.
श्रीपाद सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याचे आई-वडील त्याचा विवाह करण्याचा विचार करू लागले. तेव्हा श्रीपाद म्हणाला, तुम्ही माझा विवाह करण्याचा बेत करता, पण मी माझा विवाह करून ठेवला आहे. वैराग्य हीच माझी पत्नी. तिच्याशीच विवाह करण्याची माझी इच्छा आहे. ती वैराग्य स्त्री आणली तर मी विवाह करीन. मी तापसी आहे, ब्रह्मचारी आहे. योग्य स्त्री वाचून अन्य स्त्री मला नकोत. हे माझे बोलणे निर्धाराचे आहे असे समजा. माझे नावच श्रीवल्लभ आहे. तेव्हा त्रिमूर्ती दत्तांच्या या अवतारात त्यांचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ असे झाले. त्याचे बोलणे ऐकून सुमती अत्यंत दुःखी अंतःकरणाने श्रीपादाला म्हणाली, तुमच्यामुळे आम्हाला आमच्या दुःखाचा विसर पडला. तुम्ही आम्हाला म्हातारपणी तुम्ही आम्हाला म्हातारपणी सांभाळतान, आम्हाला दैन्यापासून दूर ठेवशील असे वाटत होते. तुझे वडील बंधू एक पांगळा आणि दुसरा आंधळा आहे. त्याचे पोषण आता कोण करीन? आमचे रक्षण कोण करीन? आईचे बोलणे ऐकून श्रीपादांनी त्या दोन्ही भावंडांकडे अमृतमय दृष्टीने पाहिले. तो काय, त्यांचे वैगुण्य नाहीसे झाले. पांगळ्याला पाय व आंधळ्याला दृष्टी प्राप्त झाली. महात्म्याच्या दृष्टिपाताने त्या मुलांना योग्यता प्राप्त झाली. तत्क्षणी त्यांना वेद, शास्त्र, व्याकरण वगैरे सर्व अवगत झाले. दोघेजण आम्ही कृतार्थ झालो असे म्हणत त्याच्या पाया पडले. वंशात अखंड संपत्ती, सुख आणि विद्या नांदेल असा आशीर्वाद देऊन तो साधू लोकांना दीक्षा देऊन त्यांचा उद्धार करण्यासाठी उत्तरेस बदरिकाश्रमात गेला आणि नारायणाची भेट घेऊन त्याने आपले अवतार कार्य निश्चित केले. मित्रांनो, आजच्या काळात जर आई वडिलांना उत्तम संस्कारी आणि गुणी संतती हवी असेल तर घरात सतत नामस्मरण आणि ईश्वरभक्ती असावी. त्यानंतर माता पित्यांनी परस्परांमध्ये प्रेम, आदर आणि संयम राखावा. सत्य, सदाचार आणि धर्मपालन करावे. मुलांसमोर उत्तम आचरणाचा आदर्श ठेवावा. अन्न, धा धन आणि विचार शुद्ध ठेवावेत, कारण जिथे श्रद्धा असते तिथेच कृपा असते. जिथे संस्कार असतात तिथे सद्गुणी संतती जन्माला येते. गुरुचरित्र आपल्याला शिकवते की भक्ती, नम्रता आणि सात्विक जीवन जगणाऱ्याच्या घरीच दैवी शक्ती अवतरते. मित्रांनो, या अध्यायातून आपल्याला एक अत्यंत महत्वा महत्त्वाचा संदेश मिळतो. तो म्हणजे ईश्वरावर अखंड श्रद्धा, पतिव्रत धर्म, सत्य आचरण आणि निस्वार्थ सेवा यातूनच घरात देवी कृपा अवतरते. सुमतीच्या पवित्र भावनेमुळे आणि तिच्या पतिव्रत धर्मामुळे दत्तप्रभूंनी तिच्या पोटी जन्म घेतला. यातून आपल्याला समजते की चांगली संतती ही केवळ नशिबाने मिळत नाही, तर ती आई वडिलांच्या संस्कार, श्रद्धा आणि सत्कर्मामुळे प्राप्त होत असते.
त्यामुळेच मित्रांनो, गुरुचरित्राचा पाचवा अध्याय आपल्याला केवळ कथा सांगत नाही, तर तो आपले जीवन घडवण्याचा मार्ग दाखवतो. जर तुम्हालाही अशीच ईश्वर कृपा आपल्या जीवनात हवी असेल तर श्रद्धा, संयम आणि सत्कर्म यांचा मार्ग स्वीकारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अध्यायाचा भावार्थ जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनलाही नक्की प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.